संत काय करतात, सहज बोलतात आणि हिताचा उपदेश होऊन जात असतात.
मी जाऊन
हा, त्या दोन भाकरी दिल्या, आशीर्वाद दिला आणि योगायोगानं आवड दोन मुलं झाली. आता दोन मुलं झाल्यानंतर ह्या तर माऊलीला दम निघतोय काय? हा, आपल्याकडे जर एखादी गोष्ट मिळाली, समजा मालकान कधीच नाही केली आणि नाकातली नथ जर एखाद्या वेळा मालकान चुकून केलीच आपल्याला, तिचं समाधान कधी होतंय? जेव्हा शेजारणीकडे जाईल आणि शेजारणी म्हणून कवा नथ केली का, हा तेव्हा तिला समाधान होतंय. हा केली म्हणले आता दावल्याशिवाय समाधान होत नाही. तसं माणसाला काय बी आपल्याकडे असू द्या, दुसऱ्याने कौतुक केल्याशिवाय जमत हा, तिला दावावं लागतंय आपल्याला. तसं हिला वाटलं आता त्या नारदाला थोडस खिनवा म्हणले, लय देवाच्या जवळच आहे, लय देव आहे देव असं तसं नारदाला जेवायला बोलला, घरी जाऊन आमंत्रण दिलं. हा नारद आले आपले, बरं झालं म्हणले जेवायला. हा आल्यानंतर लहान लहान अशी दोन मुलं दिसली. आता जेवायला ताट वाढलं आणि ताट वाढल्यावर ती मुलं दोन दिसल्यावर नारद म्हणतात, हे माई म्हणले, हे दोन मुलं कुणाचे आहेत? माझे आहेत, माझे म्हणले. आता माझे आहेत म्हटल्यावर नारद निमासगार झाला. का बरं? देवानं तर सांगितले नशिबात नाही आणि हिला मुलं कशी काय होतील म्हणले. हा मग त्यावेळेला नारदीला ती म्हणते, काय तुम्ही म्हणले तुमच्या देवात काय म्हणले, एक वारकरी भिकारी चाललं होतं म्हणले, त्यानं आशीर्वाद दिला आणि दोन मुलं झालीत म्हणले आवळी जवळ. आता नारदाला तूप जरी वाढलं तर गोड लागल, तूप जरी वाढलं तर लागल गोड. ताट मागं सरलं आणि पळतच देवाकडे गेला. पण आता देवाकडे पळत गेला, देव उभा राहिले विठेवर. हा अजून नारद लांब आहे तोपर्यंत आता देवाला सांगायची काय गरज आहे का? तुम्ही सगळी जण इथं कशासाठी आलाय देवाला कळतंय का नाही? कशासाठी आलाय कळतंय ना? त्याला सगळं कळतंय. हा नुसतं जेवायसाठी आलाय का नुसतं कीर्तन ऐकायसाठी आलाय का नुसता कालवा करायसाठी आलाय, हा सगळं देवाला कळतंय बरं का. देवाला सारं कळतंय. तसं देवाला नारद का आले हे कळल्याबरोबर देवानं कमरेला हात काढला आणि गड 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 लोळायला लागले. लोळायला लागल्याबरोबर नारदाचं प्रेम होतं देवावर, नाही असं नाही. बसत बसू द्या, ती लाल एक पट्टी तेवढी बसू द्या, बाकी उठा लवकर पटना इकडे इकडे सगळे या पाठी पाठी मागली या लवकर इकडे सगळे.
माय बॉड होय माय बॉड होय
लालचे लालचे राहू द्या पट्टी. हा इकडे या महिला मंडळ उठून या इकडे पट पट पट. राहू दे राहू द्या पुजारी राहू द्या आता.
माय बॉड
मागच्या महिला मंडळ उठा की, काय सगळे तुम्ही पण असं करता, या लवकर इकडे.
आडवे आडवे लागले जर बाजूला सर सकोट बी आडवं जाईल.
नाही महिलांची लई चूक नाही, आम्हाला काय झाले पुरुष मंडळी पट्टीवर येऊन बसत नाही म्हणून ती बसते, बरं नाही उलट. आम्ही पट्टी एवढी हाताली तर तिकडे मागं जाऊन बसते आहे का ना. आता काय करावं त्यांनी तर. चला विठ्ठल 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 विठ्ठल.
खरं सांगा, आता उद्याच बसणं दोन तीन दिवसात म्हसोबा जत्रा चालू होते आणि म्हसोबाच्या जत्रेत ह्या वेळेस नितीन बनसोडे येणार आहे म्हणून सांगितले. नितीन बनसोडे माहित आहे का? हा, मंगलाताईचा पोरगा. खरं सांगा, ही पोरं मागे जाऊन बसतील का अशी? खरं सांगा तुम्ही, तिथं पोलीस मंडळी बोलवायला लागणार आम्हाला. कशासाठी? मागे सारा, मागे सारा. आता इथं बोंबला लागलीत संत. मी नाही बरं का, तुकोबाराय सांगतात, सांगता सांगता मेलो, नवे नवे वाजत असे बोंब, कोणी नाही का ते गाणी म्हणले. मी बोंबलून सांगायला लागलो पण कोण ऐकत. चांगल्या ठिकाणी माणसं पुढे येतच नाही. हा परिणाम पहिल्यापासून नाही बरं का, ठीक आहे, आता नाही. मग आता काय एवढं सुंदर जागा आहे, बसायला पाहिजे का नाही पुढे येऊन? माणसाला चांगली गोष्ट लवकर आवडत नाही, पटत नाही. तिथं म्हसोबा या ठिकाणी बघा, दगड असू द्या, सरटा असू द्या, हा खरं आहे का खोटं आहे? खोटं काय बोलत नाही मी, मी सांगत नाही, ज्ञानोबाराय सांगतात. या जीवाला काय होतंय, विषय विषयाचा पडी पाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय जीवाशी गोडू झाला. म्हणले वाईट आहे ते चांगलं लागतंय, चांगलं आहे ते वाईट लागतंय. असो, तिकडे जायचं नाही. असो. हा, महिला मंडळ झालं का तुमचं आता? बसा बसा, जिथं जागा आहे तिथं बसा लगेच आता बसून घ्या. पुरुष मंडळी मागे बसलेली अजून या, तुम्हाला इकडे हातरलेला जागा ठेवलाय त्यांनी करून. काय तुमचं तुम्ही सांगायचे सांगा म्हणून आम्ही काय हलणार नाही. हा, तुम्हाला काय सांगायचं ते सांगून घ्या. ही एवढी सांगतात राव, ही सेवा दिवसभर करतात, तुम्हाला येऊन सांगतात. आपण देवाच्या दरबारात सुद्धा बसायला जर त्यांनी सांगायचं म्हटलं तर आपल्यात काय अर्थ आहे? आपण पुढे सरून जिथं जागा दिसतो तिथं बसलं पाहिजे. ही न सांगता समोर येऊन बसण्याची जागा आहे, आपण सांगायची वेळ आणायची नाही. असो, काय चाललं होतं आपलं? तुम्ही बसलेले सांगायचं नाही. काय चाललं होतं मावशी आपलं? आता उद, हा, मामांचा ऊद निघणार आहे. उदाच्या आडवं वगैरे जाऊ नका, जागेवर बसा पटपट. तुम्हाला रोज सांगतात उदाच्या नैवेद्याच्या आडवं जायचं नसते. बसा बसा खाली पटपट लवकर. आता बोलू पण नका. का बरं? उदाचं चालू झालंय, बोलू नका कोणी आता. नुसतं ऐका तुम्ही कानान, कान फक्त मोकळं ठेवा. काय चालू होतं आपलं? काय तर चालू द्या म्हणा, सांगा ना आपलं बंद करा. काय तर चालू द्या, तुमचं तुमचं चाललंय, तुमचं चालू द्या. हा, अधिकार सांगायला लागलोय मी संतांचा. मग त्यावेळेला नारद पळत पळत गेले, देव गडगड लोळायला लागले. हा, नारद इसरलाच मी कशाला आलोय ते. नारद म्हणले, देवा काय झालं, काय झालं, काय झालं? अरे काय झालं काय विचारतोय म्हणले, माझं काळीज कुठे गेलंय म्हणले. हा, लवकर काळीज मला दिलं तर मी जगतोय, नाही तर जगत. आता जगाचा मालक आहे, याला मारायचा अधिकार आहे का कुणाचा? पण आता ह्याला जर नारदाला असं सांगितलं असतं तर पटलं. हा, चमत्कार दाखवल्याशिवाय नमस्कार करत नाहीत म्हणून नारदाला सांगितलं, जा म्हणले लवकर मला काळीज दिलं तर बरं आहे. हा, सोनं नाणं पैसा अडका घेऊन ब्रह्मांड फिरत गेला. तिन्ही ब्रह्मांडात गेला नारद. कशाला कशाला गेला? काळीज मागायला. हा, काळीज आणायला. आता काळीज दिलं कोण? तुम्हाला किती कोटी रुपये दिले म्हणताल काळीज देताल, कोण आहे का देणार आहे का काळीज?
काळीज देणारा कोण नाही, काय करायचंय पैशाला? हा, तिन्ही ब्रह्मांड फिरून आला, कुणीही काळीज दिलं नाही. नारद देवाकडे मुक्त आले, मोकळ्या हाताने आले. नारद म्हणले देवा काय करावं म्हणले, तिन्ही ब्रह्मांडात फिरून आलो, कुणीच काळीज दिलं नाही म्हणले. मग त्यावेळेला महाराज म्हणतात तिकडं वाड्याकडे असणारे सगळे भाविक मंडळीकडे समोर या, इथं ऊद घालायचं काम चालू झालेलं आहे. वाड्याकडे इतर आजूबाजूला बसलेली सगळी मंडळी मंडपाच्या समोर येऊन बसा. बाळूमामाच्या दरबारात आपण सर्वांनी समोर या, आजूबाजूला कोणी बसू नका अशी विनंती आहे. हा, मग त्यावेळेला नारदजी हा देवा नाही म्हणले, कुणीच दिलं नाही. देव म्हणतात अरे नाही दिलं तर मग आता मी जगणार नाही, पण बघ म्हणले त्या झाडाखाली एक असणारा वारकरी बसले म्हणले, त्यानं दिलं तर तेवढं बघ, नाही तर मी जगत. हा, वारकरी कोण होता? अशा बाळूमामासारखा साधू होता. हा, पंढरीचा वारकरी होता. त्याच्याकडे सगळे सत्ता असतात. मी रात्री सांगितले, किल्ल्या त्यांच्या जवळ दिले. हा, देव करत नाही पण संत करू शकतात, म्हणून देवा देवापेक्षा संताकडे सामर्थ्य जास्त आहे. हा, आणि म्हणून बाळूमामाचा चमत्कार असेल, सामर्थ्य असेल, आपल्या सगळ्यांना माहित आहे. मुक्याला वाचा फोडतोय, आंधळ्याला पाय डोळं देतोय, पांगळ्याला पाय देतोय. हा, आंधळ्या पांगळ्याचा एक दाता आहे म्हणले, तोच असणारा. असो अनेक त्या पद्धतीनं त्या वारकऱ्याजवळ गेले आणि वारकऱ्याला म्हणले देवाचं काळीज गेले. नारद म्हणतात काळीज गेले म्हणले, देवाला काळीज पाहिजे. अरे देवाचे काळीज गेले, लगेच हृदय फाडलं आणि काळीज दिलं होतात. हा, सकळ जीवाचा करीतो सांभाळ, तुझ मोकली लायसे नाही. अरे सगळ्या जीवाचा सांभाळ करतोय, मला मोकळं सोडतोय काय म्हणले, मारतोय काय? काळीज काढलं आणि हातात दिलं. काळीज घेऊन पळतच नारद देवापाशी गेले. नारद अजून लांब जाय तोपर्यंत देव म्हणले माझं काळीज गेलोच नाही म्हणले. नारदाला लय राग आला. आता राग येतोय का नाही? नुसतं मोकळं जर काम लावलं माणसाला आणि त्या कामाचा फायदा काय नसला तर राग येतोय का नाही? काय बोंबलत फिरायला लावलं म्हणले, दोन दिवस फिरतोय म्हणले, सगळ्या ब्रह्मांडाला फिरून आलो आणि काळीच गेलं नाही म्हणतोय म्हणले. हा, त्या बिचाऱ्या गरीबाचा सुद्धा जीव घालवला म्हणले. कोण म्हणतोय म्हणले जीव जातोय? कोण म्हणतोय जीव जातोय? समर्थाचा सिक्का धाक पडे ब्रह्मदिका. समर्थाचा म्हणजे हे गळ्यात ज्याच्या माळ आहे ना, त्या ब्रह्माला सुद्धा धक्का असतोय म्हणले. समर्थाचा सिक्का धाक पडे ब्रह्मदिका, तो ब्रह्मदेव सुद्धा त्याला काही करू शकत नाही. हा, जा अरे म्हणले, जो पट्ट्या काळीज द्यायला भेट नाही तो पट्ट्या पोरं द्यायला भील ग म्हणले आशीर्वाद. हा, म्हणजे माझ्यापेक्षा समर्थ देव सुद्धा स्वतः सांगतात भक्ताचा माझ्यापेक्षा जास्त अधिकार आहे. काळीज देतात याचा अर्थ देहावर ते उदास असतात. हा, देवासाठी काय देह जावो आत्वारावो, देह जावो आत्वारावो,
देह जाओ आतवाराओ, देह जाओ आतवाराओ,
देह जावो
आत्वाराओ देह जाओ आत्वाराओ देह जाओ आत्वाराओ देह जाओ आत्वाराओ.
पांडुरंगी दृढ भाऊ, दृढ भाऊ, पांडुरंगी दृढ भाऊ, पांडुरंगी दृढ भाऊ.
देह जाओ आत्वाराओ देह जाओ आत्वाराओ देह जाओ आत्वाराओ.
नामदेवराया सांगतात, हा जसं बाळू मामाने या देहावर उदास होऊन भक्ती केली देवाची. हा कशी उदास? हा या देहाचा विचार केला नाही म्हणून ते कुठे झोपायचे? कुठे झोपायचे बाळू मामा? हा काट जिथं जास्त आहे त्या काट्यावर जाऊन झोपायचे. आपल्याला काय वाटतंय त्या माणसाला जे काट्यात बसते त्याला आपण काय म्हणतोय? येडाय म्हणतोय का नाही? हा म्हणून त्याला खुळा म्हणायचे, बाळू धनगर खुळाय म्हणायचे. हा हा असं अचानक जाऊन शेंड्यावर बसायचं झाडाच्या. येडा बिडाय का म्हणले वर जाऊन बसतोय, अरे माझं मंदिर आहे म्हणायचे ते. हा ही झोपायची जागा आहे माझी, गादी आहे माझी. हा हे का याचं एवढं एवढं सामर्थ्य या संतांच्या मध्ये असते. म्हणून ही भक्ती जाणून घेण्यासाठी, खरी भक्ती जाणून घेण्यासाठी तुकोबाराय सांगतात, जाणे भक्तीचा जिव्हाळा. आणि जो भक्ती जिव्हाळ्यानं जाणतो तोच खरा कोण असतो? दैवाचा पुतळा, खरा दैवाचा पुतळा. मग मला सांगा, असे किती कित्येकांनी भक्त्या केल्या असतील, पण या कलियुगात संत बाळूमामाच का झाले? का बाळूमामा एवढे संत झाले? त्यांनी देहावर उदास झाला विचार केला आणि आपलं जीवन कसं केलं? घरच्यांच्या पेक्षा जगाचा विचार केला. हे विश्वची माझे घर. ज्ञानोबारायांनी सांगितलं हे सगळं जग माझं घर आहे म्हणले, नुसतं चार भिंतीतलं माझं घर नाही, तसं हे माझं जग माझं घर आहे असं समजून या जगाच्या कल्याणासाठी काय करायचे? जगाच्या कल्याणा संताच्या विभूती देह कष्टविधी उपकार, दुसऱ्यावर उपकार करण्यासाठी काम करायचे. कारण उपकार कशासाठी करायचा? त्यांचं कल्याण झालं पाहिजे म्हणून. पण आपण काय करतोय आता? संतांनी उपकार केलं कुणावर? ज्यांना अपकार आपल्यावर केलाय त्याच्यावर सुद्धा उपकार केलं. आमच्या तुकोबाराय महाराजांना दुपारी भर दुपारी जनावरासारखं काठीनं मारावं. आता त्या काठीनं मारलेल्या माणसाला तुम्ही किती दिवस बोलणार नाही? कमीत कमी तुझं तोंड आयुष्यभर बघणार नाही म्हणले आता. हा तुझं तोंड सुद्धा बघणार, पण त्याच व्यक्तीला संध्याकाळी जायचं, हा चला की म्हणले कीर्तनाला.
त्याला लाज वाटत असेल का नाही? म्या गुरासारखं मारलंय दुपारी ह्याला आणि हे मला कीर्तनाला न्यायला आलाय. हे कशाचं प्रतीक आहे? हे संतांचं प्रतीक आहे. संत उगं कुणालाही म्हणायचं नाही. हा, बाळू मामाला सुद्धा अनेक प्रकारचा त्रास झाला, पण त्या त्रासाला न जुमानता त्यांनी या जगाचं कल्याण करण्यासाठी बाळूमामांचा सुद्धा अधिकार सगळ्यांना माहित आहे. एकदा काय झालं, बाळूमामांचा असणारा एक मित्र, हा अत्यंत जिव्हाळ्याचा मित्र, आणि त्या मित्राचं ध्यावसन झालं, म्हणजे ते प्राण सोड मेला. आणि बाळूमामाला कळलं, अहो तुमचा जिवलग मित्र गेला म्हणले. हा कसा जातोय म्हणले मला सांगितल्याशिवाय. आता मरण काय सांगून असतंय का? आता बाळूमामाला सांगून आहे नाही असं नाही, पण तुम्हा मला सांगितलं नाही, सांगितलं नाही म्हणून तर बरं आहे. पण जर मरण आपल्याला माहित असतं तर महाराज काय काय केलं असतं आम्ही? आम्हाला माहित नाही जायचंय कवा, तरी सुद्धा म्हणतोय तुझं बघतोच जाताना, आता गावाकडे जाताना बघतो म्हणून सांगून जातोय घरी, गावात नाही येतोय का नाही माहित नाही, तरी सुद्धा तुझं बघतोच म्हणले आता गावात नाही उस्तर. हा, तसं बाळू मामाला सांगितलं तुमचा अत्यंत प्रेमळ असणारा जीवलग मित्र गेलाय म्हणले, देवाज्ञा झाली, असं कधीच होणार नाही म्हणले. हा, आणि बाळू मामा प्रत्यक्षात बघायला गेले मित्राच्या घरी, तर ते सगळे तिरडी बिरडी बांधून सगळं टाईट करून त्याला घेऊन थांबा थांबा म्हणले. हा, मला न विचारता कसा काय चाललाय माझा एवढा जीवलग मित्र असताना. आता मित्र जरी असला कोण जर असला तर सांगून जायची गोष्ट नाही, पण अधिकार होता. हा, उजवा पाय उचलला, बांधलेल्या तिरडीवर असणाऱ्या मित्राच्या डोक्याला आपल्या पायाचा उजवा अंगठा लावला. उठ रे म्हणले, उठ रे म्हणल्याबरोबर लगेच तो मित्र उठून बसला. हा, तुकोबाराय प्रमाण सांगतात, बाळा पोटी माया रे गेल, मेले माणूस जित उठवेल, वेळ काळा ते ग्रासेल. हा, या वेळाला काळाला सुद्धा ग्रासून ठेवण्याचं सामर्थ्य या संतांच्या अंगामध्ये आहे. अजून मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन, बाळू मामा संतच आहेत, नामदेवराया संतच आहेत, तुकोबाराय संतच आहेत. या संतांचा अधिकार किती आहे? हे स्वतःच्या मनानं येतात आणि स्वतःच्या मनानं जातात, बरं का. त्यांचा एवढा अधिकार आहे, स्वतःच्या मनाने यायचं कधी पण आणि कधी पण जायचं. खरं वाटतंय का तुम्हाला? हा, खरं आहे, खोटं सांगत नाही मी. तुम्हा आम्हाला यावंच लागतंय आणि सांगल तवा त्यानं घालवील तवा जावं लागतंय. थांबा माझं एवढं राहिले म्हणलं तर चालत. बघा नाथरायांचा अधिकार किती होता मी तुम्हाला सांगून जातो. एकदा नाथरायांनी ध्येय ठेवला, ध्येय ठेवला म्हणजे प्राण गेला. मग आपल्यात विधी असतो, त्यांना घरातनं पहिल्यांदा बाहेर काढा. किती जर मोठ्या बंगल्यात असला तर पहिल्यांदा दारात आणून ठेवायला लागतो. हा, बाहेर ठेवले, सगळा विधी नियमाप्रमाणे चालू झाला. हा, पाट ठेवला आणून, पाणी गरम आणलं आणि ते पाणी डोक्यावर तांब्या ओतल्याबरोबर रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी भजन म्हणायला लागले. तर रामकृष्ण हरी भजन म्हणले लोक काय म्हणणार? अरे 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 भूत आलं म्हणले, भूत आलं. नाथ महाराज म्हणतात नाही भूत काय नाही म्हणले, मी मेलो हे मला आठवलं नाही.
आता असं कुठं होतंय का? होतंय, संतांच्या जवळ हे होतंय, आपल्यात होत नाही पण आपल्यांना संतांच्या जवळ होतंय. मी मेलो हे आठवलं नाही म्हणले, आता परत नाही म्हणले, तसं काय करत. परत बरंच दिवस झालं. हा, परत दिवस झाल्यानंतर परत भेट ठेवला. नाथ महाराज म्हणले आता रामकृष्ण हरी म्हणायचं. हा, आता रामकृष्ण हरी म्हणलं जर खंडकरी गेलं तर पुन्हा येणार. हा, कारण खंडेकऱ्यांचा लय तुटवडा आहे. हा.